समर्थ, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहे जिचा विचार करायचा म्हटलं तर ती खूप सोपी आहे, पण करायची म्हटलं तर ती खूप अवघड आहे. ती म्हणजे सोडून देणं. आपण आयुष्याच्या वाटेवर चालताना बऱ्याच गोष्टी शिकलो, फक्त मिळवाय मिळवायचं कसं, ती पैसा असू द्या, नाते असू द्या किंवा श्रीमंती असू द्या, काहीही असू द्या, ते फक्त मिळवायचं कसं हेच आतापर्यंत आपण शिकत आलो. पण कळत न कळत आपण अशाही गोष्टी शिकलेलो आहोत की ज्याचा आपल्या मनाला खूप त्रास होत असतो. तो म्हणजे नको असलेल्या विचारांची मनामध्ये साठवणूक करणे, नंतर नको असलेल्या अपेक्षांचं ओझं बाळगणं किंवा नको असलेली नाती. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आजपर्यंत आपण ना एवढ्या असं घट्ट धरून ठेवलेल्या आहेत, त्यांना कधीच सोडलेलं नाहीये. त्यामुळे तर बऱ्याच वेळेला आपल्याला खूप त्रास होत असतो. त्यामुळे सोडून द्यायला शिका या, आणि ते सोडून कसं द्यायचं, त्याचा काय उपयोग होतो हे आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तुम्हाला तर माहिती आहे, आपल्याला जर एखादी आपल्या आवडीची वस्तू दिली आणि हातात धरून ठेवायला सांगितले तर आपण लगेच ती वस्तू हातात घेऊ का, तर ती आपल्याला आवडते. पण त्याच्यासोबत त्या वस्तूसोबत जर म्हणजे खिळे सुद्धा दिले जे टोचणारे आहेत, काय होणार, आपण ती वस्तू लगेच आपल्या हातात घेणार. पण ज्या वेळेला ते खिळे आपण हातात घेऊ ना, त्यावेळेला त्या खिळ्यांच्या वेदना आपल्या हाताला सहन नाही होणार, तरी सुद्धा आपण तो हात सोडणार नाही का, तर आपल्याला ती आपली आवडती गोष्ट आहे. पण एक दिवस एक वेळ अशी येईल की त्या खिळ्यांचा म्हणजे एवढा असह्य वेदना होतील की आपल्याला पर्याय नसणार आहे, आपण सोडून देणार ती वस्तू का, तर आपल्या हाताला जखम झालेली असते. आणि मग त्याच वेळेला आपल्या लक्षात येतं, अरे ही जर हात हातातली वस्तू आधीच सोडून दिली असती तर आज एवढी आपल्याला जखम झाली नसती. काही नाती आपल्या आयुष्यात सुद्धा अशी असतात की आपण त्यांना एवढं घट्ट धरून ठेवलेलं असतं की अक्षरशः आतून ते आपल्याला पोखरत असतात. आणि आपण काय करत असतो, आपण ती धरून ठेवण्यातच आपली खरी ताकद समजत असतो. आपल्याला असं वाटतं की ती नाती आपल्या आयुष्यात असतील तरच आपली खरी ताकद आहे. पण एक सांगू, ती नाती सोडून देण्यातच सगळ्यात महत्त्वाची ताकद आहे. ज्या नात्यांमध्ये तुम्हाला आदर मिळत नाही, तुमचा सन्मान मिळत नाही, त्या नात्यांमध्ये रडत बसण्यापेक्षा कधीही ती नाती सन्मानाने सोडून बाजूला झालेलं खरंच खूप चांगलं असतं. काही नात्यांमध्ये आपण खूप अपेक्षा ठेवतो आणि त्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या ना तर आपण खूप दुःखी होतो. मग एकच करायचं, अशा नात्यांपासून जेवढ्या अपेक्षा कमी ठेवता येईल, म्हणजे अजिबात अपेक्षा ठेवायच्या नाहीत. यामुळे नाती ना चांगली होतात किंवा नाती हलकी होतात. जेवढ्या तुम्ही नात्यांकडून अपेक्षा ठेवणार तेवढं तुमच्या आयुष्यात जास्त दुःख होणार. त्यामुळं ना शक्य होईल तेवढं सोडून द्यायला शिका. जेवढं होता होईल तेवढं सोडून द्याल ना तेवढं तुम्ही आयुष्यात पुढे जाणार आहे. एखादी रशी जर हातात घट्ट पकडून ठेवली तर त्याच्या वेदना आपल्या हाताला होत असतात, पण ती ज्यावेळेला रशी सैल सोडू त्यावेळेला आपल्या हाताच्या वेदना खूप कमी होत असतात. मित्रांनो, आयुष्याच्या वाटेवर चालताना काल काय घडलं, भूतकाळात काही गोष्टी घडल्या, त्या कालच्या काल विसरून जावा. त्या जर आज आपण आठवत बसलो कालच्या किंवा भूतकाळातल्या गोष्टी, तर आजचा दिवस सुद्धा आपण खराब करणार आहे. जेवढं होता होईल तेवढं स्वतःला माफ करायला शिका, कारण आपण सुद्धा माणूस आहे, आपल्या हातातून सुद्धा चुका होणार आहेत. आपल्या हातातून चुका झाल्या म्हणून आयुष्यभर स्वतःला शिक्षा करणं हे सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आणि ना दुसऱ्यांना माफ करायला शिका. का सांगू, त्यांच्या मनशांतीसाठी नाही तर स्वतःच्या मनशांतीसाठी. दुसऱ्याला माफ केल्यामुळं आपण आपलं म्हणजे आपल्या मनावरचं खूप मोठं ओझं खाली उतरत असतं आणि आपल्याला मनातून शांतता मिळत असते. एखाद्या झाडाची पानं तुटल्यानंतर ते झाडाच्या फांद्या रडत बसत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे ज्या वेळेला जुनी पानं गळून पडतील त्याच वेळेला तिथं नवीन पानं तयार होणार आहेत. आपलं सुद्धा असंच आहे. काही नाती आपल्याला एवढी रडवतात, काही गोष्टी आपल्याला एवढ्या त्रास देतात आणि आपण त्यांना घट्ट पकडून ठेवलेलं असतं. जोपर्यंत आपण ते सोडून देत नाही, त्यापासून जोपर्यंत बाजूला होत नाही ना, तोपर्यंत आपल्या आयुष्यात दुसरं म्हणजे नवीन नाते किंवा नवीन काही गोष्टी येत नाहीत. त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं सोडून द्यायला शिका. झाडाची तुटलेली पानं पुन्हा आपल्याला झाडाला चिटकवता येत नाही. तसंच असतं आयुष्यातील काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत ना, त्या पुन्हा आपल्याला सरळ करता येत नाही. त्यामुळे त्या तिथेच सोडून दिलेल्या बऱ्या आणि पुढे वाटचाल केलेली कधीही सगळ्यात चांगलं असतं. आपण ना नेहमी बदलायला घाबरत असतो. म्हणजे आपल्या आयुष्यात काही नाते असे असतात की आपण ते सोडायला घाबरत असतो. आपल्याला असं वाटतं की ही नातं सोडून दिलं तर माझं कसं होईल. पण एक सांगू का, तुम्ही जोपर्यंत ते नातं त्या अक्षरशः नात्यासाठी तुम्ही रडत बसता, एक मनाशी ठरवायचं की ह्या नात्यापासून आत्तापर्यंत आपल्याला काय मिळाले, दुःखच मिळाले ना, मग हे नातं आपल्याला आपण असंच अजून घट्ट पकडून ठेवलं तर आयुष्यभर आपल्याला या नात्यापासून दुःख मिळणार आहे. मग आता तुम्ही ठरवायचंय की अशी नाती म्हणजे घट्ट पकडून ठेवायची का सोडून द्यायची. जेवढे तुम्ही स-, पकड सैल कराल, जेवढं ते नातं सोडून द्याल ना, तेवढं ते चांगल्या पद्धतीने परत तुमच्याकडे येणार आहे. पण जर तुम्ही त्या नात्याच्या विनाकारण मागं लागत बसला आणि तुमच्या स्वतःच्या समाधानासाठी जर तुम्ही त्या नात्यापासून सुख शोधत असला ना, तर ते तुम्हाला कधीच मिळणार नाही. त्यामुळे काही गोष्टी तुम्ही सोडलेल्याच चांगल्या असतील. काही आता एकच मनाशी पक्क करायचं, आज ना आपण ना शांत बसायचं. आपल्या मनामध्ये कितीतरी विचार दिवसांपूर्वीचा किंवा भूतकाळातील काही गोष्टी असतील, काही गरज नसताना आपण त्या मनामध्ये साठवलेल्या आहेत. काही गरज नसताना आपण काहीतरी म्हणजे आपल्या आयुष्यातील बऱ्याच गोष्टी साठवून ठेवलेल्या आहेत. तो मनाचा कोपरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे, कारण जोपर्यंत आपल्या मनाचा कोपरा स्वच्छ होत नाही तोपर्यंत तिथं सुखाची जागा घेतली जात नाहीये. त्यामुळे आपल्या मनाच्या कोपऱ्यातून ना नको असलेले विचार, ज्या विचारांनी आपल्याला सदैव नेहमी त्रास होत असतो, असे विचार ना आजच तुम्ही काढून टाका.
ज्या काही व्यक्ती आहेत ज्यांच्यापासून तुम्हाला त्रास झालेला आहे त्या व्यक्तींची माफी मागायला शिका. माफ करा. कोणाबद्दल ना मनामध्ये अजिबात राग काही काही ठेवू नका. जेवढं होता होईल ना तेवढं त्यांना सगळ्यांना सोडून द्या. हा मला असाच का बोलला, तो मला असाच का बोलला, पर प्रत्येकाला स्पष्टीकरण देणं बंद करा. हे बघा कसं असतं तुम्हाला सांगते, आपण कुठंतरी म्हणजे आपलं कसं झालेलं असतं, आपण दिवसाची सुरुवात छान मस्तपैकी करत असतो आणि तेवढ्यात कोणाचा तरी फोन येतो किंवा एखादी व्यक्ती असते ती आपल्याला काहीतरी बोलून जाते आणि मग आपण लगेच स्वतःला त्रास करून घ्यायला लागतो की अरे मी तर एवढं हे करते, मी तर तेवढं हे करते, मग मला ही अशी का बोलतात. एक सांगू का, प्रत्येक व्यक्ती ही वेगवेगळ्या वातावरणात वा वाढलेली असते आणि प्रत्येक व्यक्तीची विचार करण्याची पातळी वेगवेगळी असते आणि त्या वातावरणाचा त्या व्यक्तीवर परिणाम झालेला असतो, त्यामुळे त्याचे विचारसुद्धा तसे झालेले असतात. तुम्ही तुमच्या घरात जेवढं होता होईल तेवढं चांगले विचार ठेवायचा प्रयत्न करा, याचा परिणाम तुमच्यावर होणार आहे. कोणी काय बोललं, आपलं आयुष्य दुसऱ्यांच्या बोलण्यावर नाही ना आपल्याला घालवायचं, बोललंय ना तिथंच सोडून द्यायचं. एकच ध्येय ठेवायचं आहे. रोज जसं आपण आपलं घर घरा स्वच्छ सुंदर करतो ना, अगदी तसंच ना कुणीही काहीही बोललं ना तरी आपलं मन कसं स्वच्छ आणि सुंदर राहील ना याकडेच लक्ष द्यायचं. जर लोकांनी तुमच्या दारात आणून कचरा टाकला तर तुम्हाला त्रास होतो ना, त्या लोकांना प्रत्युत्तर देत नाही बसायचं, कारण जेवढं आपण त्यांना प्रत्युत्तर देऊ तेवढं ते आपल्या अंगणात कचरा आणून टाकणार आहेत. आपण ठीक आहे शब्दांना म्हणजे ठीक आहे त्यांनी टाकलंय ना आपण साफ करायचा, आपलं अंगण कसं घाण राहणार नाही ना याची काळजी आपण घ्यायची आणि अशा लोकांना सोडून द्यायचं, त्यांच्या पाठीमागं लागायचं नाही. बऱ्याच वेळेला आपण काय करतो सांगू, प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण द्यायला लागतो. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण दिलंच पाहिजे असं काही नाहीये. तुम्ही जाऊ द्या असं म्हणून सोडून द्या विषय आणि पुढे जावा, यातच तुमचं अर्ध सुख म्हणजे तुमच्याकडे परत येणार आहे. पण तुम्ही प्रत्येक वेळी जर प्रत्येकाला स्पष्टीकरण देत बसला ना तर तुमचं आयुष्य यामध्येच जाणार आहे. त्यामुळे ना काही गोष्टी होता होईल तेवढ्या सोडून द्या. माझ्या आयुष्यात सुद्धा अशा काही प्रसंग घडले, त्यावेळेला ना मला त्या व्यक्ती हव्या होत्या, मी खूप रडले, मी खूप स्वतःला त्रास करून घेतला, पण नंतर माझ्या लक्षात आलं की मी जेवढं त्यांना सोडून देईन ना तेवढं त्या सगळ्यातून बाहेर पडेन. आणि ज्या व्यक्तींना खरंच तुमची गरज आहे, ज्या नात्यांना खरंच तुम्ही गरजेचं आहात ना, ते तुम्हाला कधीच सोडून जाणार नाहीत. पण ज्या नात्यांना तुमची गरज नाहीये, ज्यांना म्हणजे तुमच्याशिवाय फरक पडू शकतो, अशी लोकं ना काही ना काहीतरी कारणं सांगून तुमच्या आयुष्यातून बाजूला होणार. बघा, ज्याला तुमच्यासोबत राहायचंय ना तो कसाही क कसाही राहणार, पण ज्याला तुमच्यासोबत राहायचंच नाही ना तो तुम्हाला बरीच कारणं सांगून तुमच्यापासून लांब होणार. मग अशी नाती ना वेळच्या वेळी लांब गेलेली कधीही चांगली असतात आणि ती जरी नाही गेली ना तर तुम्ही स्वतःहून लांब करा, का तर तुमच्या मनशांतीसाठी आणि तुमच्या सुखासाठी करा, कारण काही गोष्टींना पर्याय नसतो. आणि आयुष्यात एकच शिका, जेवढं सोडून देता येईल ना तेवढं सोडून द्या.
जुन्या आठवणी, जुने विचार, जुनी नाती, जुनी लोक, ज्या गोष्टींपासून तुम्हाला त्रास दिलाय झालाय ना, ते सगळे सोडून द्या. त्यांना माफ करायला शिका आणि तुम्ही या सगळ्यातून बाहेर पडा. जेवढं लवकर बाहेर पडाल ना तेवढं तुम्ही सुखी आणि समाधानी आयुष्य जगणार आहे. ज्याला काही गोष्टी जिथल्या तिथे सोडायचे तंत्र शिकला ना जो, तोच आयुष्यात खऱ्या अर्थाने समाधानी आणि सुखी झाला, एवढं लक्षात ठेवा. आणि जो ज्या गोष्टींचं जेवढं तुम्ही ओझं नात्यांचं असू द्या काही किंवा काही गोष्टींचं असू द्या, जेवढं विचारांचं असू द्या, जेवढं मनावर तुम्ही ओझं घेऊन बसणार आहात ना तेवढं तुम्ही त्या ओझ्याखाली दबले जाणार आहात. अक्षरशः अशी एक वेळ येईल की तुम्हाला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होईल, एवढं तुम्ही त्या नको असलेल्या विचारात गुरफटणार आहात. त्यामुळं ना योग्य वेळी योग्य तो सल्ला घेऊन योग्य त्या नात्यातून किंवा योग्य त्या विचारातून तुम्ही योग्य त्या वेळी बाहेर पडलेलं कधीही तुमच्यासाठी चांगलं आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.